माणदेश जिल्ह्याचा प्रस्ताव आला तर स्वागतच करू, नामदार जयकुमार गोरे. माणदेश जिल्ह्याचा स्वतंत्र प्रस्ताव अजून तरी आलेला नाही, परंतु असा प्रस्ताव आल्यास त्याचं नक्कीच स्वागत करू. माणदेश जिल्हा व्हावा अशी दुष्काळी पट्ट्यातील अनेक लोकांची इच्छा आहे. मात्र दुष्काळी भाग एकत्र करून विकसित जिल्हा होईल असं समजता येणार नाही, अशी प्रतिक्रिया ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी दिली. सातारा जिल्हा परिषदेच्या मानिनी जत्रा आणि महाआवास अभियान कार्यक्रमाच्या शुभारंभासाठी साताऱ्यात आले असताना नामदार गोरे यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. ते म्हणाले, माणदेश जिल्ह्याचा प्रस्ताव अजून तरी आलेला नाही. याबाबत अनेक लोकांच्या कल्पना होत्या. दुष्काळी पट्ट्याचा वेगळा जिल्हा व्हावा अशी अनेकांची इच्छा आहे. मात्र अजून तशी कारवाई झालेली नाही. भौगोलिक परिस्थिती, लोकांची मानसिकता आधी तपासून सरकार विचार करेल आणि या सगळ्या गोष्टी समोर येतील. जिल्हा परिषदेच्या उमेदच्या माध्यमातून यातून महिला सक्षमीकरणाचं काम होतंय. महिला किती सक्षम होऊन त्या उद्योजक म्हणून उभ्या राहतील, त्यामुळे त्यांचा व्यवसाय वाढीला चालना मिळत आहे. उमेदमुळे अनेक महिलांना काम मिळत असून कोणावर तरी अवलंबून असणाऱ्या महिला आता सक्षम झाल्याचं दिसत आहे. याचं समाधान असल्याचं मंत्री गोरे म्हणाले. यावेळी अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील, जिल्हाधिकारी संतोष पाटील, मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन, पोलीस अधीक्षक समीर शेख, ग्रामीण विकास यंत्रणेचे प्रकल्प संचालक विश्वास ग्रिट यांची प्रमुख उपस्थिती होती. आपला जिल्हा आपली power, power Marathi news network. Rahul Karad, एकच नजर चौफेर खबर.